नमस्कार मित्रांनो, मी sunil ratate आणि आज आलेलो आहे गावाकडे. गावाला आल्याच्या नंतर आपली जी जागा आहे त्या ठिकाणी आल्याच्या नंतर जी नवीन नवीन लागवड केलेली आहे ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे video च्या माध्यमातून. video पूर्ण बघितल्याच्या नंतर आवडली तर नक्की video ला क कमेंट करा, शेअर करा आणि like करा. तर पाहूया आपण काय काय लागवड केलेली आहे आपण ते मी तुम्हाला video च्या माध्यमातून दाखवतो. नमस्कार मित्रांनो, हे आपण आता हे पहा किती छोटे छोटे रोपं आहेत बघा, किती पपयाची, ही आता आपण लावणार आहोत. बघा इथे आपण एक इथेच लावूया. हे बघा अशा प्रकारे माती काढूया पहिल्यांदा. आणि हे एक गुलाबाचं झाड आहे, हे पण आपण लावणार आहोत. पहा मित्रांनो, इथे आता आपण हा खड्डा मारलेला आहे आणि इथे आपण हा गुलाबाचं झाड लावणार आहोत आणि त्याच्या बाजूला इथे आपण ही पपयाची झाडं लावणार आहोत. हे पहा, माती मी आता सगळी लूज करतोय आणि ही माती इथे हे पहा अशा पद्धतीने हा आपण गुलाबाचं झाड लावलेलं आहे. आता आपण जेव्हा पुढच्या पुढच्या वेळेला आपण येऊ तेव्हा आपण ह्याचे फुलं पण आपल्याला पाहायला मिळणार. ते बघा इथे लावून झालेलं आहे. आता आपण इथे पपयाचं झाड लावणार आहोत. पपयाचं झाड लावलं आपण. आता थोडंसं जरा पाणी घालूया जरा. हा पिंप आहे, गुलाबाच्या झाडाला पण पाणी घालूया.
आणि ही झाडं जी आहेत ही मी मंडणगडहून माझ्या मी जिथे राहतो तिथे रुजलेली, तिथून घेऊन आलो डायरेक्ट. बघा, तो झाड असाच वेस्टेज गेला असता तिथे. त्याच्यानंतर हा जो आहे हा फणसा झाड आहे, हा पण आपण इथेच कुठेतरी आजूबाजूला लावणार आहोत. आणि हे जे आहेत हे सिमला मिरची झाड आहे. हे पहा, ही काळी मिरीची लागवड केलेली आहे आपण. हे काळी मिरी आहे आणि हे कारल्याची वेल आहे. हे पहा, सर्व प्रकारची लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर हे अननसाची झाडं आहेत सगळी टोटली. मित्रांनो, आपली जर जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये लागवड करून तुम्ही मोठं उत्पन्न घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे पाहूया आपण, ही एक काळी मिरीचं आपण झाड लावलेलं होतं. हे पहा, ह्याच्यावर काळी मिरी आता फुटत चालली आहे. म्हणजे हे एक वेल लावलेली, ती बघा पूर्ण वरती जाते ती. आता इथे दुसरी पण फुटते, बरोबर, तिसरी पण फुटेल आता. म्हणजे एक लावलं ना तुम्ही तर त्याला मल्टिप्लाय झाडं होत जातात. हे जे तुम्ही बघताय हे लवंगचं झाड आहे, लवंग. त्याच्यानंतर हे कोकमाचं झाड आहे. हे अननसाचे मोठे मोठे झाडं झालेत बघा. हे कसं आहे, एक झाड तुम्ही लावलात ना आणि त्याच्या शेंड्याचा वरचं तोडून जर लावलं तुम्ही दुसरा, तर ताबडतोब तो दुसरा तयार होतो. मित्रांनो, गावाला मी एक आठ दिवसांनी आलो की इकडे आपली जिथे जागा आहे, जिथे आपण लागवड केलेली आहे तिथे आपण नक्की येतो, कारण ह्या जागेवरती आल्याशिवाय मन प्रसन्न होत नाही. आता हे नवीन लागवड केलेली आहे, तेव्हा एक दहा दिवसानंतर ही सगळी रोपं मोठी होतील.
आपण गेटमध्ये एंटर झालो की सुरुवातीला इथे तुम्ही बघू शकता ही काजूची झाडं आहेत. त्याच्यानंतर ही नारळाची आता लागवड, हा दुसरा वर्ष आहे आपला. खूप चांगल्या पद्धतीने झाडं झालेली आहेत. त्याच्याबरोबर ही तुरीची नवीन लागवड आहे. इकडे पाहू शकता काजू आहे, लिंबूचं झाड आहे. त्याच्यानंतर हे पेरूचं झाड आहे. हे कारले, हे पहा कारले छोटे छोटे झालेले आहेत. एक दहा दिवसामध्ये होऊन जातील ते. तिथे एका मग काळ्याची लागवड केलेली आहे. ही जी वेल आहे हिला आपण इथे चढवूया, म्हणजे हिला सपोर्ट मिळेल आणि ही वरती जाईल. मग हे पहा, हे नारळावरती जाईल. त्याच्यानंतर पुढे पाहूया कोणती कोणती झाडं आहेत. इकडे पाहू शकता ही वांग्याची झाडं आहेत सगळे. हे पहा, वांगी आहे, मिरची आहे, मिरचीची रोपं आहेत सगळे. ही वांगी आहेत इकडे. छोटी झाडं आणखी हे बघा, ही हा जो झाड आहे हा चिल्लीचा झाड आहे. हा आम्ही ऑनलाईन झाड मागवलेला फ्लिपकार्टमधून. ह्याचं डायरेक्ट झाडच आलं आहे. तो छोटा झाड होता, आता तो मोठा वाढत चाललेला आहे. त्याच्यानंतर ही वांगी आहे. ही मिरच्यांची रोपं आहेत. ह्या पहा मिरच्या पण आलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही भेंड्यांची नवीन लागवड केलेली आहे. आपण आता हे जे छोटे छोटे दिसतात तुम्हाला, हे वेगळी घेवडी आहे, पडवल आहे, याची रोपं लावलेली आहेत. ही तूर आहे. हा इकडे पाहू शकता तुम्ही, हा लिंबूचं झाड आहे. त्याच्यानंतर हा पण पुढे लिंबू झाड आहे. इकडे हा मसाल्याचं झाड आहे, जो आपल्या मसाल्यामध्ये वापरला जातो तो झाड आहे. हा पण मसाला झाड आहे. त्याच्यानंतर काळी मिरचीचा काळी मिरीचा पण वापर होतो. ही काळी मिरी आहे. इकडे हा पेरूचं झाड, हा जो वादळ आलेला कोकणामध्ये, त्या वादळामध्ये हा झाड खाली क्रॉस झाले, पडलेलं आहे. आणि हा झाड मोठा आहे बघा. वादळामध्ये हा जो बघताय तुम्ही, हा एक नारळ पण आपला कोसळलेला. कोकणामध्ये वादळामध्ये खूप लोकांचे नुकसान झालेले आहे. काही वर्ष आता उलटच चाललेत, पण त्याची जी आठवण आहे ही लोकांच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहणार आहे. जसं आता हे झाड हे बघितलं तुम्ही तर माझ्या पण एक लक्षामध्ये आले लवकर ते.
हे पहा, इथे बघितले तर एक आठवण आहे ती, वादळामध्ये आपलं काय काय नुकसान झालेलं आहे हे सगळे. हे इकडे पाहू शकता, हे सगळे सुपारी, नारळ, हे मोठे मोठे झाडं आहेत. हे दहा वर्षापूर्वीची लागवड आहे सगळे. आता हे आपले फळं द्यायला लागलेत. त्याच्यानंतर हे अननसाची लागवड आहे सगळी, रामफळ हे पहा, हे केळ्यांची आहे, हे पहा इकडे. त्याच्यानंतर इथे हा एक लिंबूचं झाड आहे, हा पण दापोली कृषी विद्यापीठ जे आहे तिथून आणलेलं आहे. आणि हा जो आहे हा सोनचाफा, ह्याला जी फुलं येतात ना, फुलं खूप सुगंधी असतात. वाव, मला पहिला फुल आलेला आहे याला, कारण मी हा जबरदस्त हे पहा. आणि याचा सुगंध एवढा असतो ना या फुलांचा, एक नंबर. पूर्ण परिसर आजूबाजूला सुगंधाने दुर्मळतो. ही फुलं आता येत आहेत बघा, ही पहिलीच वेळ फुले आहेत, कारण फुलाला आलेले बघितली नव्हती मी. त्याच्यानंतर काळी मिरी, काळी मिरी दोन प्रकारची असतात. आपण जी पहिली तिथे बघितली ती जमिनी हाईट कमी असते, आणि ही जी आहे ना काळी मिरी, ही एक जी झाडावरती चढते त्या पद्धतीची आहे बघा, पाहू शकता ही वरपर्यंत गेलेली आहे. आता पूर्वी ह्याच काळ्या मिऱ्या सगळी लोकं लावायची, पण आता एक प्रगत जात म्हणून जी पहिली आपण बघितली ना, दाखवतो पुन्हा एकदा तुम्हाला, ती प्रगत जात आहे. एक छोटासा मांडव जरी घातला आपण तरी तिथे काळी मिरी ती होते बघा, ही पहा, ही प्रगत जात आहे. कारण ज्या वेली आहेत ह्या झाडा तिथे चढल्या तर काढण्याचा त्याचा प्रॉब्लेम होतो. हे कसं तुम्ही हाताने काढू शकता. चला तर पुढे पाहूया आणखी. हे अन हे रामफळ आहे, रामफळचं मोठं झाड तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडे आपण आलो तर हे काजूचे आहे, हा काजू लावलेला आहे, ही वांगी आहेत, ही भेंडी आहेत, ही पहा हे सगळे भेंडीची झाडं आहेत. आणि हा जो आजूबाजूचा परिसर आहे ही वेगवेगळी लागवड आहे सगळी, नारळ आहे, सुपारी आहे, पाहू शकता तुम्ही, सुपारी आहे, हे वांगी आहेत, हा पण एक लिंबूचं झाड आहे.
हा लिंबूचं झाड आहे, आपण आपण दापोलीतून आणलेला कृषी विद्यापीठमधून. आणि हे काजू, हे मोठे मोठे झाडं आहेत सगळी, हे फळं देतात आपल्याला. आता इकडे पाहू शकता तुम्ही, हा चिक्कूचं झाड आहे. हे बघा केवढा मोठा झाड आहे बघा, पूर्ण पसरलेलं आहे आणि त्याच्यात चिक्कू पण झालेले आहेत. हे पहा, हा एक लिंबूचं झाड आहे. पूर्ण जी लागवड केलेली आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला काही ना काही लागवड करणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या वेळेमध्ये जे इन्कम सोर्स आहेत हे तुम्ही जर यूट्यूबला बघितलं तर अशी अशी लोकं आहेत जी अमेरिकेवरून म्हणजे बा-, बाहेरच्या देशातून रिटर्न येऊन त्यांनी आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती के करून लाखो करोडोचा नफा कमवलेला आहे. फरक एवढाच आहे, कोकणातला जो शेतकरी आहे तो कमी प्रमाणात करतो आणि जे व्यावसायिक शेतकरी जे आहेत ना हे मोठ्या पद्धतीने त्याचं उत्पादन करतात आणि तो जो मोठ्या पद्धतीने उत्पादन केला जातो त्याच्यातून प्रॉफिट जो आहे हा मोठ्या प्रमाणात बाहेर येतो. आपण काय करतो, आता समजा हे मी तुम्हाला लागवड दाखवली, हे मी काय केलं, पूर्वी लोकं काय करायची, नारळाचं एक झाड लावायची, दोन झाड लावायची, पण असा शेतकरी कुठं कधी आपण बघितलं नाही जास्त की बाबा पन्नास नारळ एकदम लावले. एक झाड लावला तर त्याचं उत्पन्न किती मिळणार तुम्हाला, थोडंच मिळणार. पण जर तुम्ही एक झाड लावताय त्याच्याऐवजी जर पन्नास लावले, शंभर लावलेत आणि शंभर नारळ जेव्हा तुमचे बास्ते होतील त्याच्यातून तुम्हाला एका नारळी जर वर्षाला हजार रुपये दिले तर शंभर नारळ जर तुमचे ॲट अ टाईम तुमचे लागले तर तुम्हाला जवळजवळ एक लाख दोन लाख असा वर्षाला प्रॉफिट निघू शकतो. हेच फरक आहे की जास्त प्रमाणामध्ये आणि कमी प्रमाणामध्ये. तर आपण जी लागवड केलेली आहे ना इथे, हे तुम्ही पाहू शकता, हे टोटल साठ नारळ आपण लावलेले आहेत टोटल. हे पहा सगळे पूर्ण कॅप्चर होणार नाही, मी एका ठिकाणी उभा आहे. हे सगळे साठ नारळ झाडं आहेत, मोठी छोटी, मोठी दहा आहेत, छोटी पंचावन्न, जवळ साठ पासष्ट झाडं आहेत. आणि सुपारीचे जे रोपं आहेत हे आपण यावर्षी लावलेले आहेत, पंचवीस रोपं आहेत आणि बास्ती दहा रोपं आहेत. हे पहा, सुपारीने गेल्या वर्षी आपल्याला एका सुपारीच्या झाडाने जवळजवळ एक तीन ते चार हजार रुपयाचा नफा दिलेला आहे. विचार करा, एका सुपारीच्या झाडापासून जर तुम्हाला दोन हजार रुपये जरी मिळाले आणि तुम्ही जर शंभर रोपं लावताय. किती? शंभर. तर दहा हजारांचे वीस हजार, शंभर रोपांचे दोन लाख. असा मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही नफा कमवू शकता. बघा, ही आज सुरुवात आहे, पण येणाऱ्या दहा वर्षानंतर आहे ना याचा प्रॉफिट मोठ्या पद्धतीने आपल्याला मिळणार आहे. दहा वर्षाच्या आतमध्येच चालू होईल. आणि त्याच्या अंतर्गत आपण काय केलं आहे, शेवग्याची झाडं लावलेली आहेत, वांग्याची लावलेली आहेत, मिरची लावलेली आहे, जे पालेभाज्या आहेत, आता याचे घेवडा आहे, कारली आहे, पडवल आहे, ही रोपं पण आपण लावले. म्हणजे अंतर्गत पण आपण काय छोटी मोठी झाडं लावतो आहे, तर त्याच्यातून एक वेगळा प्रॉफिट मिळतो. आणि लिंबू जे आहेत, लिंबू बघा, एक लिंबू मार्केटला जर तुम्ही घ्यायला गेलेत ना तर उन्हाळ्याच्या वेळेला पाच रुपये असतो. कारण मी स्वतः दुकानदार, मी विकतो, माझा भाजीचा पण व्यवसाय आहे आणि किराणाचा पण व्यवसाय आहे. तर विचार करा मित्रांनो, आत्ता पण आपण काही हालचाल केलेल्या नाही या गोष्टीच्या. एका लिंबू एक लिंबू जर यायला लागला ना तर ॲट अ टाईम पाचशे हजार लिंबू येतात. जर तुमच्या शेतामध्ये जर पन्नास लिंबूची झाडं असतील तर काय प्रॉफिट होईल बघा. आता मी जवळजवळ लिंबूची पाच झाडं लावलेली आहेत, शेवग्याची पाच सहा झाडं आहेत. शेवगा पण हा एक प्रॉफिटेबल आहे. त्याच्यानंतर ही काळी मिरी आहे. काळी मिरीचा आता मार्केटमध्ये जो किलो आहे ना, हा होलसेल रेट सहाशे साडेसहाशे रुपये किलो आहे, ती आठशे रुपयांनी विकली जाते. ह्याची पण जर मोठ्या पद्धतीने लागवड असेल तर काळी मिरीमधून पण तुम्ही मोठा प्रॉफिट कमवू शकता. विचार करा, एक किलो रिटेलला जर सातशे आठशे जाते, जास्त नाही तुम्ही वीस हजार वीस किलो जरी उत्पादन केलात ना, वीस पंचवीस किलोचा, तरी तुम्ही एक वर्षाला तुमचा प्रॉफिट चांगला कमवू शकता. त्याच्यानंतर केळी आहेत, केळ्यांचा एक प्रॉफिट जो आहे डझन चाळीस पन्नास रुपये डझन आहे रिटेल, बरोबर. तर त्याच्यातून पण एक मोठा उत्पादन करू शकता. मोठ्या पद्धतीने जर तुम्ही लागवड केली तर मोठा पैसा कमवू शकता. अननस आहे, एक जो अननस फळ आहे हा चाळीस पन्नास साठ रुपयाला जातो. तुम्ही जर शंभर दोनशे अननसी रोपं जर लावलीत तर त्याचा एक वेगळा प्रॉफिट ॲट अ टाईम तुम्हाला निघू शकतो. मल्टिप्लाय तुम्हाला इन्कम घ्यायची असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला वेगवेगळे सोर्स तयार करावे लागणार आणि ह्याची सुरुवात करणं गरजेचं आहे. आपण काय विचार करतो की एक लावलं तर का होईल, दोन लावलं तर का होईल, म्हणजे आपण विचार करण्यामध्ये वेळ घालवतो, डिसिजन घेत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आयुष्यामध्ये आपण पाठी येतो.
आणि हे सगळं करण्यासाठी आहे ना, तन मन धन ह्या तिन्ही गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. बघा, तन आहे, मन पण आहे, पण जर धन नसेल तर तुम्ही मागे येता. धन, काही लोकांकडे पैसा पण भरपूर आहे, काही लोकांकडे पैसा भरपूर असतो, पण काय असतो त्यांचं मन <laughs> डोक जे मन आहे ना, हे त्यांचं त्यांना ॲग्रेसिव्ह करत नाही या गोष्टी करण्यासाठी. त्याच्यामुळे आणि आवड पण पाहिजे. प्रथम म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची आवड पाहिजे. आता मला निसर्ग हे जे असं आहे ना, ह्याची खूप आवड आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे, तरी पण मी वेळात वेळ काढून ह्या गोष्टी करतो आहे. जसं मी दुसरं, जसं माझा मंडणगडला किराणाचा व्यवसाय आहे तो सांभाळतो आहे, त्याच्याबरोबर मी आर सी एम बिझनेस माझा आहे. ज्या घरगुती वस्तू लागतात त्या वस्तू खरेदी करून तुम्ही डिस्काउंट म्हणजे पैसे तुम्ही वाचवू शकता, त्या वस्तू स विकून तुम्ही पैसा कमवू शकता. आणि जे फायदे होतात ते फायदे लोकांना सांगून तुम्ही ह्या बिझनेसमध्ये त्यांना जर आणलेत तर तुम्ही तिथून मोठा प्रॉफिट घेऊ शकता. जसं आज मी स्वतः इन्कम घेतो आहे त्याच्यातून. तर वेगवेगळे सोर्स आहेत. त्याच्यानंतर हा शेती जो पार्ट आहे हा एक आपण एक सोर्स तयार करतो आहे. हा तिसरा सोर्स आहे आपला. आणि त्याच्यातनं हे जी video बघताय तुम्ही, हा video एक हा चौथा सोर्स तयार करतो आहे आपण. म्हणजे फक्त बघा, सगळ्या गोष्टींचे प्लॅनिंग असेल ना तुमच्याकडे इन्कम सोर्ससाठी, तर तुम्ही भरपूर काय करू शकता. आपण काय करतो, फक्त एकच गोष्ट करत जातो, एक तर नोकरी की नोकरी, धंदा आहे की धंदा. पण आपण काय करतोय, मल्टिप्लाय सगळ्या गोष्टी करतोय. आणि येणाऱ्या वेळेमध्ये आहे ना, हा सगळा प्रॉफिट आपल्याला देऊ शकतो. बघा, आज आपण जे करतोय, जरी आपण नाही आपल्याला ह्याचा फायदा घेता आला नाही येणाऱ्या वर्षात, तर आपली जी पुढची पिढी आहे त्या पिढीला ह्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. कारण ते एक आठवण काढतील की बाबा हे जी लागवड केलेली आहे ह्या ह्या व्यक्तीने केलेली आहे आणि त्याचा बेनिफिट आम्हाला आता मिळतो आहे. बघा, कोणीतरी घरातल्या व्यक्तीने डिसिजन घेणं गरजेचं आहे. आज काय चाललं आहे, फक्त आपलं रोजचं अन्न खाणं पिणं बस एवढंच. त्याच्या व्यतिरिक्त डोक्यामध्ये काय विचार नाही आहेत. पण आपण वेगवेगळ्या प्रकारे सगळी कामं चालू आहेत आपली. हे बघा, ही वेल आहे टेंडल्याची, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो ही सगळी लागवड केलेली आहे. हे video तुम्हाला कशी वाटली तर नक्की तुम्ही ह्या video ला like करा, sunil ratate या माझ्या चॅनलला subscribe करा आणि video आवडली असेल तर तुम्ही ह्या video ला कमेंट करा.